नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त खुसखुशीत आणि सारणाने गच्च भरलेली अशी गुबगुबीत करंजी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. करंजी बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा घेतला. आता त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर सुद्धा हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे मी एक छोटं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आता इथे मी पाच ते सहा चमचे तुपाचे घालणार आहे. आता चमचा बघा मी मोठा घेतलेला आहे. आता ह्या मोठ्या चमच्याने आपल्याला पाच ते सहा चमचे तूप घ्यायचे आहे. आता हे तूप आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. आता हे तूप चांगलं कडकडीत गरम केलं आहे. आता हे तुपाचं मोहन आपल्याला ह्या मैद्यावर घालायचं आहे. आता हे गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला चमच्यानेच ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा थंड झालं आहे. आता हे मोहन आहे ते आपल्याला चांगलं मैद्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा असं चांगलं चोळून चोळून लावायचं म्हणजे करंजीसुद्धा चांगली खुसखुशीत होते. आता हे मोहन आपण मैद्याला चांगलं लावून घेतलं. आता ज्या वाटीने आपण रवा आणि मैदा घेतला त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला असं थोडं थोडं या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि मैदा भिजवून घ्यायचं आहे. पाणी सगळं एकदाच घालायचं नाही आहे. हे बघा असं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मैदा चांगला घट्ट भिजवून घ्यायचं आहे. हे बघा इथे मी हा मैदा चांगला भिजवून घेतला आणि मैदा ना थोडा मी पातळच भिजवलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला मैदा थोडा पातळ भिजवायचा आहे, कारण रवा फुगल्यानंतर बघा मैदा घट्ट होणार आहे. आता ह्याला चांगलं मळून घेऊया. हे बघा मैदा आपला चांगला भिजवून झालेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला कमीत कमी पंधरा मिनटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास भिजत ठेवायचे. आपला मैदा भिजतोय तोपर्यंत करंजीचं सारण बनवून घेऊया. गॅसवर एक भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तूप घालायचे आहे. आता हे तूप आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये रवा घालायचा आहे. आता इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा थोडा भाजून झाला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा आहे. इथे मी तीन ते चार काजू, तीन ते चार बदाम आणि तीन ते चार पिस्ते असे बारीक कुटून घेतले. आता हा सुकामेवासुद्धा आपल्याला ह्या रव्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, सुकामेवासुद्धा चांगला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे खसखस घालायचे. आता ही खसखस बघा एकदमच लहान आहे, बारीक आहे, त्याच्यामुळे अगदी दोन तीन मिनिटांमध्येच रव्यामध्ये चांगली भाजून होईल. त्याच्यामुळे आपल्याला खसखस थोडी उशिरा घालायची आहे. आता दोन तीन मिनिट ह्याला भाजून घेऊया. हे बघा, इथे आपला रवा, सुकामेवा आणि खसखस असं मिश्रण हे चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरंसुद्धा आपलं चांगलं भाजून झालं आहे आणि खोबरं ना मस्त लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कच्चं ठेवलं तर बघा करंजीला लवकर बुरशी येईल. आता ह्याला काढून घेऊया. आता रवा आणि खोबरं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे. ज्या वाटीने आपण रवा खोबरं घेतलं त्याच वाटीने मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली. आता ह्यातली अर्धी साखर मी ह्याच्यामध्ये आधी घालून घेतली. आता ह्याच्यात आवडीप्रमाणे वेलची पावडर घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, ही उरलेली साखर आहे तीसुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता हिलासुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपलं सारण तयार झालं, लगेचच करंजी बनवायला घेऊया. एक अर्धा तास झालेला आहे आणि पीठ बघा चांगलं भिजलेलं आहे आपलं आणि मस्त घट्टसुद्धा झालं आहे. रवा पण बघा मस्त भिजलेला आहे. ह्याला चांगलं एकदा मळून घेऊया. आता ह्याचे ना आपल्याला असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. आता पापड लहान मोठा जसा लाटायचा आहे त्या आकाराचे गोळे करून घेऊया. आता मी ह्याचे जरा मोठेच गोळे करून घेते. आता ह्या सगळ्या पिठाचे असेच गोळे करून घेऊया. इथे बघा आपले गोळे करून झाले. आता ह्याच्यातला एक गोळा मी लाटायला घेते. आता हे बाकीचे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे कडक होणार नाहीत. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता ह्याचा पापड लाटताना आपल्याला तो जास्त जाड लाटायचा नाही आहे किंवा एकदम पातळसुद्धा लाटायचा नाही आहे, मध्यमच लाटून घ्यायचं आहे. आता पीठ बघा आपलं मस्त मऊसूत झालं आहे, त्याच्यामुळे पापडसुद्धा एकदम छान होत आहेत. इथे आपला पापड लाटून झाला. आता इथे माझ्याकडे हा करंजीचा साचा आहे. आता ह्या साच्यावर आपल्याला हा पापड ठेवायचा आहे. आता करंजी जर तुम्ही साच्यामध्ये करत असाल तर पापड थोडे मोठे लाटा, म्हणजे क-, करंजी व्यवस्थित होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं सारण भरायचं आहे. हे बघा, असं मध्यभागी आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
आता हे बंद करून घेऊया. आता बंद केल्यानंतर बघा हा पुढचा भाग आहे तो आपल्याला असा चांगला दाबून घ्यायचा आहे, असं गच्च दाबायचं आहे, म्हणजे बघा करंजी अशी फाटली जात नाही. आता हे उरलेलं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातून करंजी काढूया. बघा इथे आपली मस्त अशी गुबगुबीत करंजी तयार झालेली आहे. इथे मी हा दुसरा पापडसुद्धा लाटून घेते. आता तुम्हाला जर साच्यामध्ये करंजी करायची नसेल तर आपण नेहमी जशी करतो तशीसुद्धा करंजी करून दाखवते. आता एक पापड घेतला. आता पापडाचा पाठीमागचा भाग आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि असं सारण भरून घ्यायचं आहे. बघा पापडाच्या मधोमध असं सारण भरून घ्यायचं आहे आणि हाताने त्याला एकसारखं करायचं आहे. आता पाठीमागचा भाग आपल्याला पुढच्या भागाला चिकटवून घ्यायचा आहे. हे बघा असं जोरात दाबून घ्या, करंजी फुटायला नको. आता इथे मी ही कापणी घेतली आहे. ह्या कापणीने आपल्याला ही करंजी कापून घ्यायची आहे. करंजी बघा एकदम जवळून कापायची नाही आहे, थोडंसं जास्तीचं पीठ ठेवायचं आहे आणि कापून घ्यायचे आहे. आता हे उरलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपली नेहमीसारखी करंजी तयार झालेली आहे. उरलेल्या सगळ्या करंज्या अशाच बनवून घेऊया. आता करंजी तळण्यासाठी बघा गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये करंज्या घालायच्या आहेत. आता कढई छोटी आहे त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये दोन करंज्या घातल्या. आता मंद आचेवर करंजी तळून घ्यायची आहे. हे बघा एक पंधरा सेकंदाने आपल्याला हिला पलटून घ्यायचं आहे. आता मंद आचेवरच दोन्ही बाजूने चांगला लाल रंग येईपर्यंत ह्यांना तळून घेऊया. करंजी तळताना बघा गॅसची आच जास्त मोठी करू नका, मंद ते मध्यम आचेवरच करंजी आपल्याला तळायची आहे. जर मोठ्या आचेवर तळली तर करंजी नरम पडेल. हे बघा दोन्ही बाजूने चांगला लाल रंग येईपर्यंत आपण ह्यांना तळून घेतलं, लगेचच काढून घेऊया. इथे बघा आपल्या सगळ्या करंज्या बनवून झालेल्या आहेत आणि मी ना अर्ध्या साच्यामध्ये करंज्या बनवल्या आणि अर्ध्या कापणीने कापून घेतल्या. आता साच्यामधली करंजी बघा मस्त गुबगुबीत झालेली आहे. साच्यामध्ये जर करंजी बनवली ना तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पोटभर सारण त्याच्यामध्ये भरता येतं. आता एक करंजी मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा करंज्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत आणि बघा मस्त अशा गच्च सारणाने भरलेल्या आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.